राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमाल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. प्रभूंनी जनतेची फसवणूक केली, माजी मुख्यमंत्री नारायण राणे. आछे दिन ऐवजी उल्लू बनाविंग, खासदार अशोक चव्हाण. संगीत शंकर दरबार कार्यक्रमाचा आज समारोप. स्वच्छ भारतासाठी नांदेड जिल्ह्याला पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी. बनावट नावाने सिम कार्ड बनविणाऱ्या चार जणांवर गुन्हा. आता बातमीपत्र विस्ताराने. कोकणचे सुपुत्र म्हणवणाऱ्या सुरेश प्रभू यांनी कोकणची फसवणूक केली आहे. ते रेल्वे मंत्री झाल्यानंतर त्यांचा भव्य सत्कार केला. त्या सत्कारातील पुष्पहाराची नाही तर निदान एका फुलाच्या पाकळीची तरी जाणीव ठेवून कोकणाला न्याय द्यायला हवा होता. त्यांनी जनतेची निराशा करून फसवणूक केली आहे, अशा शब्दात माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. कोल्हापूर येथून सायंकाळी कणकवलीला परतल्यानंतर नारायण राणे यांनी आपली तीव्र प्रतिक्रिया नोंदवली. त्यापूर्वी त्यांनी रेल्वे मंत्री प्रभू यांनी सादर केलेला अर्थसंकल्पाचा पूर्ण तपशील तपासून घेऊन प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की गेल्या बजेटमधील अनेक रकमा कॅरी फॉरवर्ड करण्यात आल्या आहेत आणि बनवाबनवी केली आहे. भाडेवाढ केली नाही ही फुशारकी मारून एकही नवीन गाडी त्यांनी सुरू केली नाही. एसी गाड्या किंवा कॅमेरे लावणे अशा किरकोळ गोष्टी त्यांनी जाहीर केल्या आहेत, परंतु महाराष्ट्राला ते न्याय देऊ शकले नाहीत. प्रभूची मुळात कुवत नाही. आछे दिन आले आले असे म्हणता म्हणता पुन्हा एकदा महाराष्ट्राला आणि देशाला मागे नेण्याचे काम त्यांनी केले आहे. नारायण राणे पुढे म्हणाले की प्रभूच्या अर्थसंकल्पाने नुसतीच निराशा झालेली नसून त्यांनी महाराष्ट्राची आणि देशाची दिशाभूल केली आहे. माझे तर स्पष्ट असे मत आहे की यापूर्वी खासदार असताना किंवा मंत्री असताना सुरेश प्रभू हे कधीच प्रभावी नव्हते. त्यामुळे त्यांनी जनतेच्या अपेक्षा पूर्ण न करताच तोंडाला पाणी पुसले आहेत. अतिशय निराशाजनक रेल्वे अर्थसंकल्प असून प्रथमच प्रशासकीय बाबीवर अर्थसंकल्प सादर झालेला दिसून येत आहे. आछे दिन ऐवजी या रेल्वे अर्थसंकल्पात उल्लू बनाविंगचा फंडा केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी वापरल्याचे दिसून येत आहे.
या रेल्वे अर्थसंकल्पात केवळ नवीन भाडेवाढ न झाली हीच एक बाब दिलासाची देखील असून नव्याने या बजेटमध्ये काहीही झाले नाही. नांदेड विभाग नांदेड रेल्वे मध्य रेल्वेला जोडला आहे. तो मध्य रेल्वे जोडवावा ही अपेक्षा नांदेडकरांकडून होती. त्यासाठी कुठल्याही आर्थिक तरतुदी करण्याची गरज नव्हती. केवळ ही प्रशासकीय बाब आहे, ती देखील पूर्ण झाली नाही. राज्य प्रशासनाकडे पैसा नसताना राज्य केंद्र शासनाने संयुक्तिक अर्थबळ लावून विकास कामाची योजना आखली आहे. हे अजब समीकरण रेल्वे अर्थसंकल्पातून दिसून आले. बोलाची कडी आणि बोलाचा भात याप्रमाणे अर्थसंकल्प दिसून येत आहे. रेल्वे विभागात डबे स्वच्छ करणे, मोबाईल चार्जिंगची सुविधा देणे, डब्यामध्ये चादरी स्वच्छ देणे हे तर रेल्वेचे कर्तव्य आहे. त्यामुळे या बाबी रेल्वे अर्थसंकल्पात मोडत नाहीत. कुठलीही नवीन बाब या अर्थसंकल्पात आजतागायत तरी दिसत नाही. पैसे न लागणारे निर्णय देखील या अर्थसंकल्पातून दिसून आले नाहीत. या संदर्भात आपण रेल्वे मंत्र्याकडे निवेदन घेऊन जाणार असून त्या निवेदनातील मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी खासदार अशोक चव्हाण यांनी दिला आहे. नांदेड येथील श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीच्या वतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच आधुनिक मराठवाड्याचे भगीरथ कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण, कैलासवासी कुसुमताई चव्हाण यांच्या स्मृती दिनानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या संगीत शंकर दरबार या कार्यक्रमाचा आज समारोप होणार आहे. पंचवीस फेब्रुवारी पासून शास्त्रीय संगीताच्या कार्यक्रमाची मेजवानी रसिक श्रोते घेत आहेत. या कार्यक्रमाला श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद मिळत असून आज या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. केंद्र सरकार पुरस्कृत स्वच्छ भारत मिशन यामध्ये सर्वसाधारण घटकाखाली दोन हजार चौदा दोन हजार पंधरा मध्ये अर्थसंकल्पित रकमांपैकी राज्यातील चौतीस जिल्हा परिषदांना नऊ कोटी पस्तीस लाख इतका निधी उपलब्ध करण्यात आला आहे. यामध्ये औरंगाबाद जिल्हा परिषदेला छत्तीस लाख तर मराठवाड्यातील एकूण आठ जिल्हा परिषदांना दोन कोटी एकोणऐंशी लाखाचा निधी मिळणार आहे. तसेच नांदेड जिल्ह्याला या योजनेअंतर्गत पंचेचाळीस लाख रुपये मिळणार आहेत. स्वच्छ भारत मिशनसाठी केंद्र शासनाकडून जिल्हा परिषदेंना अनुदान मिळते. जिल्हा परिषदेंना सर्वसाधारण घटकांतर्गत स्वच्छता कार्यक्रम राबविण्याचा निधी पुरवणी मागणीतून अर्थसंकल्पित केले आहेत. एकूण अर्थसंकल्पित रकमेपैकी नऊ कोटी पस्तीस लाख छत्तीस हजार इतके अनुदान जिल्हा परिषदेंना वितरित केले जाईल. यामध्ये ज्या कारणास्तव निधी दिला गेला त्यासाठी खर्चावा लागेल. यामध्ये ग्रामीण स्वच्छता कार्यक्रमाचा मासिक प्रगती अहवाल प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला शासनास पाठवावा लागणार आहे. तसेच जिल्हा परिषदांना खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनाला सादर करावे लागणार आहे. शहरासह परिसरात मोबाईलचे सिम कार्ड बनावट नावाने विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या चार जणांवर वजिराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विष्णुपुरी भागातील महिला वसतिगृह परिसरात राहणारे शेख मोहसिन शेख करीम या ऑटो चालकासह शेख सिराज शेख नजमुद्दीन सत्यनारायण मधुरा प्रसाद अग्रवाल अमित सत्यनारायण अग्रवाल यांनी संगनमत करून मागील चार वर्षांपासून बनावट नावाने डोकोमो मोबाईल कंपनीचे सिम कार्ड विक्रीचा व्यवसाय केल्याचे उघड झाले आहे. दोन दिवसापूर्वी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख प्रकाश कोटगे यांनी बनावट सिम कार्ड विकणाऱ्या सिमीच्या संशयितावर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली होती. त्यानंतर प्रकरण अधिक गांभीर्याने घेत आज वजिराबाद पोलिसांनी तपासणीचे चक्रे अधिक गतिमान केली. त्यानुसार पोलिसांनी सदरील चार जणांवर गुन्हा दाखल केला आहे. विक्री केलेल्या या सिम कार्डचा वापर कशासाठी केला जात होता याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. आज असणारी काही वाढदिवस: श्याम काकानी, गणेश जगदाळे, राहुल गायकवाड, सोपान बेपिलवाड, प्रदीप कडवाळे, नेहा राठोड या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. प्रभूंनी जनतेची फसवणूक केली, माजी मुख्यमंत्री नारायण राणे. आछे दिन ऐवजी उल्लू बनाविंग, खासदार अशोक चव्हाण. संगीत शंकर दरबार कार्यक्रमाचा आज समारोप. स्वच्छ भारतासाठी नांदेड जिल्ह्याला पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी. बनावट नावाने सिम कार्ड बनविणाऱ्या चार जणांवर गुन्हा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.
बातमी तुमच्या.